घरात झाडं लावताय, मग राशीनुसार रोपे लावा, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. घरात झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. झाडे केवळ तुमच्या आरोग्याशीच नव्हे तर सौभाग्याशीही निगडीत आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. जर तुम्ही घरात झाडे लावण्याचा विचार करत असाल तर तुमच्या राशीप्रमाणे करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चला जाणून घेऊया कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणते रोप लावावे. मेष रास. ज्यांचा स्वामी मंगळ आहे त्यांनी नेहमी शुभ फळ मिळवण्यासाठी लाल फुलांची रोपे लावावीत. याशिवाय मेष राशीच्या लोकांना लाल चंदन, आवळा इत्यादी लावल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. दुसरी रास आहे वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. अशा वेळी आपल्या राशीच्या स्वामीचे शुभ कार्य प्राप्त करण्यासाठी पांढरी फुले असलेली झाडे लावावीत. याशिवाय वृषभ राशीच्या लोकांना बेरी, सायकमोर किंवा खैराचे रोप लावल्याने आर्थिक प्रगती होते आणि सुख संपत्ती प्राप्त होते. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांनी हिरवी पाने असलेली झाडे लावावीत. तुळस, गुलाबाचे लाकूड आणि बांबूची झाडे लावल्याने मिथुन राशीच्या लोकांना जीवनात अपेक्षित यश आणि शुभेच्छा मिळतात. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत कर्क राशीच्या लोकांनी आपल्या राशीच्या स्वामीची मंगलमय होण्यासाठी आजूबाजूला तुळशी, कडुलिंब इत्यादी औषधी झाडे लावावीत. यासोबत बांबू, पिंपळ लावणे या राशीसाठी शुभ सिद्ध होते. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी स्वतः सूर्यदेव आहे, ज्यांचे दर्शन आपल्याला दररोज होते. अशा परिस्थितीत सिंह राशीच्या लोकांनी आपल्या राशीच्या स्वामीचे शुभ कार्य मिळवण्यासाठी लाल फुलांची झाडे लावावीत. यासोबतच नाग, केशर, वड इत्यादी झाडे लावावीत. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांनी फळे किंवा फुले नसलेली हिरवी झाडे लावावीत. कन्या राशीच्या लोकांनीही मिथुनसारखी तुळस, गुलाबाचे लाकूड आणि बांबूची झाडे लावल्याने शुभ फळ मिळते. तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. अशा स्थितीत आपल्या राशीच्या स्वामीचे शुभ कार्य मिळवण्यासाठी त्यांनी वृषभ राशीसारखी पांढरी फुले लावावीत. तूळ राशीनुसार रिठा, बेल किंवा अर्जुनाची रोपे लावणे देखील शुभ परिणामात शुभ परिणामांचे कारक ठरते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी भूमिपुत्र मंगलदेव आहे. अशा स्थितीत वृश्चिक राशीच्या लोकांनी विशेषतः लाल रंगाची फुले लावावीत. वृश्चिक राशीच्या व्यक्तीने फक्त अर्जुन मोलश्री रोप लावू नये, तर त्याचे दानही करावेत. धनु. धनु राशीचा स्वामी देवगुरु बृहस्पती आहे. अशा स्थितीत गुरुग्रहाची शुभता प्राप्त करण्यासाठी धनु राशीच्या लोकांनी विशेषतः पिवळ्या फुलांची रोपे लावावीत. मकर रास. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. अशा स्थितीत शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी मकर राशीच्या लोकांनी शमीच्या झाडासारखी निळ्या रंगाची फुले खास लावावीत. यासोबतच त्यांच्या घराच्या मागच्या अंगणात फणस किंवा जलबेताची रोपे लावणेही त्यांच्यासाठी शुभ आहे. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या घराच्या अंगणात शमी किंवा आंब्याचे झाड लावावे. यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारते. गरिबाचे पाय कधीही त्यांच्या दाराला पाऊल ठेवत नाहीत. मीन रास. बृहस्पती हा मीन राशीचा स्वामी आहे. अशा स्थितीत मीन राशीच्या लोकांनी पिवळी फुले किंवा फळे असलेली झाडे लावावीत. याशिवाय मीन राशीच्या लोकांनी आंबा, महुआ इत्यादी लावल्यास शुभ फळ प्राप्त होतात. तर अशा आहेत राशीनुसार झाडे कुठली लावायची ती माहिती. आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.